Happy birthday to you. Happy birthday dear Omkar. Happy birthday to you.
Birthday आपला सेलिब्रेट करून झालेला आहे आणि आता आपण अनबॉक्स करूया मस्त. सो अनबॉक्सिंग आई इकडे आणा पण आहे, दोघांकडनं करून घेऊया. केक तर कट करून झाला, सेलिब्रेशन झालेलं आहे आणि गिफ्ट आहे ते अनबॉक्सिंग करूया. लाईट नसल्यामुळे थोडीशी गडबड झाली आहे.
खा दे तोंडात दे. आई, वाढदिवस कोणाचो?
आई फोडूक मजा येते.
हा, आता कसा, आता कसा?
तर मंडळी, आपण आयफोन तर घेतलाय, पण आम्ही सांगितलं नव्हतं की कुठचा घेतलाय. बघू शकता आपल्या हातात आहे. तर आपण आता अनबॉक्सिंग वगैरे सर्व झालेलं आहे, बघून बऱ्याच जणांना कळलं असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतोय. तर जयलाच सांगू द्या आता कुठचा आहे.
म्हणजे हा आयफोन.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी, आपला आज वाढदिवस आहे आणि आपण आज काय काय करणार आहोत तुम्हाला कळलं आहेच. तर पहिला तर सगळ्यांच्या मनापासून आभार की सकाळपासून एकदम म्हणजे काल रात्रीपासून 12पासून एकदम जबरदस्त सगळ्यांचे विश येत आहेत, तर मनापासून आभार. आणि आपली यूट्यूबची फॅमिली आहे, तर आज सगळ्यात पहिली कमेंट नेदरलँडवरनं आलेली. तर आता नाव मी विसरलो आहे, पण नंतर नाव तुम्हाला सांगेन. आणि बाकी सगळेजण पण करतायत, तर सगळ्यांचेच मनापासून आभार. आणि आता आपण निघणार आहोत. पहिली गोष्ट तर आपण मंदिरामध्ये जाणार आहोत पाया पडायला आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहितीच आहे आपण काय घेणार आहोत. काय घेणार आहोत जय?
आयफोन.
तर आपण आज आयफोन घेणार आहोत, लाईफमधला पहिलाच आयफोन. या फोनचा कधी विचार पण केला नाही, तर तिथपर्यंत आज पोचलो आहे. येणार आहोत जाऊन आता थोड्याच वेळानंतर. आपण प्रवास कंटिन्यू करूया, निघूया. तयारी तर झाली आपली. आणि हा शर्ट घेतलेला आपल्याला दिव्याने काल.
काल.
तर दिव्या गेली कामाला, आता निघूया. 12:05 झालेले आहेत, चला निघायचा टायमिंग झालेला आहे आणि आज पप्पा फिरवणार आहेत आपल्याला. बाबू जय.
जय. बॉटल.
एका पाठी टाका बाबल्या.
हे पीस काय उपयोग नाही, ब्लाऊज पीस.
ये धाव.
गोळे येईल. काय झालं?
चलो, सगळ्यात पहिला काय जायचं आई?
मंदिरात.
स्वामी समर्थ नाही, आपल्या मंदिरात.
हा, मंदिरात.
आपल्या मंदिरात जायचं आहे.
नंतर
आपल्या मंदिरात नंतर स्वामी समर्थ मठ घावनळे, त्याच्यानंतर पण बघा पुढे पुढे कुठे कुठे जातोय.
मंडळी, मंदिरात दर्शनासाठी आलेलो आणि आपले सबस्क्रायबर, आपले फॅमिली मेंबर भेटलेले आहेत, तर भेटून एकदम भारी वाटलं. सो मॅडम, जरा नाव विचारून घेऊया, जरा नाव सांगा तुमचं.
सानिका परब.
परब ना?
औरंगाबाद.
परब ना? खूप मस्त वाटलं भेटून. आपल्या मंदिरात तर दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण निघालोय पुढे जायला. गावनाईमध्ये जाणार आहोत मठात, जसं की आपण सुरुवातीलाच बोललोय. तर भेटान भारी वाटलं नाही?
मस्त वाटलं.
इल्या इल्याच.
आणि अशा या मुवमेंट कधी विचारात पण नसतात काय, तर कोणतरी भेटलं असं आणि अचानक इतक्या लांबची लोक भेटतात त्या अजून भारी वाटतं.
अनएक्सपेक्टेड मुवमेंट घडतात आणि ते काय आपण असे ठरवलेले नसतं, अचानक घडतं, त्याच्यामुळे भारी वाटतं आणि वेगळ्या माणसांना भेटतो आणि असं ते आपण बघतो ते ऐकायला एकदमच असं भारी वाटतं, जबरदस्त.
हा.
कसं वाटलं जय?
भारी.
हा.
भारी.
पोहोचलो मठाजवळ आणि गाड्यांची गर्दी दाखवतो तुम्हाला आता. बापरे,
फोर व्हीलर, बाईक, रिक्षा, खूप गर्दी आहे.
भयानक गर्दी आहे, बघू शकताय. सीन एकच आहे की आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही, बाहेरनं दाखवतो तरी पण थोडा थोडा. थंड व्हायचं काम चालू आहे आपला. दर्शन घेऊन आलो आतमध्ये, अजून पण भाविक वगैरे येत आहेत. चला चला,
आम्ही दोघांनी सेम सेम घेतलंय.
3, 7 1.
मी आणि दादाने सेम घेतलंय. मँगो.
दोघांचं पण ऑरेंज, मँगो नाही ऑरेंज.
मँगो बोलणार मी.
मंचुरियन काही पण जाऊ, मंचुरियन काय सोडणार नाही.
2 प्लेट द्या.
मंचुरियन वगैरे आपले खाऊन झालेले आहेत आणि आता आपण येऊन पोहोचलो डायरेक्ट कुडामध्ये. थोडासा आम्ही स्किप केला कुडापर्यंत येण्याचा, कारण गाडीतच मग घेतले मंचुरियन खायला, आईचे फेवरेट.
गाडीतच हम्म.
आणि आता आपला सेकंड लोकेशन कुठचं आहे काय आहे?
आता आपण चाललोय साईबाबांच्या मठात.
साईबाबांच्या मंदिरात, भारतातील पहिलं साई मंदिर.
रेल्वे स्टेशनच्या तिकडे.
सो
आणि आमच्या घरात काय पण असेल ते, प्रत्येकाचे बर्थडे असेल ते, आमचे अॅनिव्हर्सरी असेल, आम्ही पहिली आधी मठात जातो.
आम्ही दर्शन घ्यायला जातोच, दरवर्षीच जातो. सो यंदा सुद्धा आता तिकडे जाऊया मस्त. आणि आज गुरुवार आहे, पण तिकडे पण मस्त गुरुवारचे कार्यक्रम वगैरे असतात.
हॅलो, हा बोला.
चला पोहोचलो मंडळी फायनली साई मंदिरच्या इथे.
बघूया.
बघू शकताय कोकणची शिर्डी, गाड्या वगैरे इकडे पण तशीच गर्दी आहे, सेम टू सेम.
चेंडू.
दर्शन वगैरे घेऊन रिक्षामध्ये. सो म्हणजे आता कुठे जायचं आहे जय?
आयफोन घ्यायला.
आता मोबाईल शॉपिंगमध्ये जायचं आहे. वेटिंग is over, दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे मस्त. आणि आता नेक्स्ट स्टॉप, बरेच स्टॉप घेतले आहेत, तिथे थांब तिथे थांब, पण आता डायरेक्ट तुम्हाला मोबाईल शॉपीच्या इकडेच भेटतो. पप्पा आणि पण आले बघा. फायनली मंडळी बराच प्रवास केल्यानंतर आपण येऊन पोहोचलोय. आणि कुठे आहोत आपण करेक्ट तुम्ही बघू शकताय, विजयलक्ष्मी मोबाईल शॉपिंगमध्ये. आणि बरेच वेळा आम्ही काय काय इकडनं घेऊन गेलो आहे भरपूर, एकदम विश्वासाचे आणि ट्रस्टफुल पर्सन.
माझा मोबाईल, आजोबांचा मोबाईल,
येस, आईचा पण फोन इकडेच घेतलेला आहे.
आजोबांचा पण मोबाईल.
आणि आपल्यासोबत कोण कोण आहे बाकीचे मेंबर दाखवतो तुम्हाला. इकडे आहे आना, इकडे चंदू, इकडे आकाश. सो जाऊया आतमध्ये, आता तुम्हाला वाट नाही करत, एंटर करूया. आई आणि तर आतमध्ये गेलेत, आपण पण एंटर करूया. सो इकडे सर आहेत. आणि आता बघूया बाकी तुम्हाला सांगतो नंतर कुठचा, म्हणजे आयफोन घ्यायचा तर ठरला आहे, पण कुठचा आहे मॉडेल वगैरे तुम्हाला सांगतो. आणि अनबॉक्सिंग होईल आता.
आणि असं टाकायला लागतं.
इकडे बाकी सगळे मेंबर आहे त्यांचे. खरं तर मंडळी आपण एक्सपेक्ट केलेला की बड्डे आपला संध्याकाळीच होणार आहे घरी, आणि सगळ्यांना तेच म्हणजे वाटत होतं की बड्डे आम्ही संध्याकाळी सेलिब्रेट करणार आहोत. तर तसं घडत नाही, आता जरा वेगळाच अनएक्सपेक्टेड मुवमेंट घडला आहे आपल्यासोबत. सगळे बड्डेचं अरेंजमेंट त्यांच्यातर्फे केलेलं आहे. तर पहिली गोष्ट तर सगळ्यांना तुम्हाला thank you very much या सगळ्यासाठी, कारण हे अनएक्सपेक्टेड घडतं तेव्हा असे मुवमेंट म्हणजे ठरवलेले नसतात की अचानक घडतं आणि खरं तर भारी वाटते, एकदम भारी, नेक्स्ट लेवल.
हा, आणि ती फिलिंग वेगळीच असते.
सो आपण केक कटिंग करून घेऊया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Omkar. Happy birthday to you.
Birthday आपला सेलिब्रेट करून झालेला आहे आणि आता आपण अनबॉक्स करूया मस्त. सो अनबॉक्सिंग आई इकडे आणा पण आहे,
हे काय रे?
दोघांकडनं करून घेऊया.
होय. किती आहे?
बघू शकता अशा प्रकारचा लुक आहे.
काढू.
उलट धरलं आहे, कसं वाटतं?
भारी.
ऑन करा, ऑन करा आई. ऑन करायचं.
सगळं झालेलं आहे मंडळी, सर्व विचारून घेतली माहिती व्यवस्थित, कारण आता अँड्रॉइडवरनं आम्ही आयफोनवरती शिफ्ट होतोय तर लगेच कळणार नाही आणि ऑपरेट करून नंतर हळूहळू कळेल.
मोबाईल
पण एकदम मस्त सर्व्हिस मिळाली आम्हाला, एकदम क्विक काम झालं आमचं. आणि यांच्याबद्दल काय बोलायलाच नको, विजयलक्ष्मी. आम्ही बरेच वेळा यांच्याकडनं वस्तू नेल्यात आणि त्याच विश्वासाने आम्ही इकडे आलो आहे आता. सो तुम्हाला एकदा ॲड्रेस सांगतो, म्हणजे तुम्हाला सुद्धा जर बेस्ट सर्व्हिस घ्यायची असेल तर चांगला पडेल येऊन. सो जर ॲड्रेस.
आपलं शॉप आशीर्वाद एव्हेन्यू, सरकारी हॉस्पिटलच्या समोर, गाळा क्रमांक 35. आणि दुसरा एक शॉप आपला कुलकर्णी झेरॉक्सच्या पुढे, रेल्वे स्टेशन रोड, कुडाळ.
आणि बरीच वर्ष ते सर्व्हिस देत आहेत कुडाळमध्ये, तुम्हाला एकदम सोप्पा पडेल. आणि मालवण रोडलाच इथे आल्यानंतर आशीर्वाद एव्हेन्यू आहे, तिकडे आहे, तर येऊन तुम्ही नक्कीच लाभ घेऊ शकताय. आणि खाली कॉन्टॅक्ट नंबरवर प्रोव्हाइड करतोय, तुम्हाला कुठची जरी असेसरीज पाहिजे असतील तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. चला मंडळी, फायनली मोबाईल वगैरे घेऊन आपला झालेला आहे आणि आता आम्ही निघालोय
घरी.
घरी जायला. बाबू बसलाय पुढे पप्पांसोबत. वे टू होम. अजून बराच काय काय घडायचं आहे संध्याकाळपर्यंत. गरमीन झाली जाहीरान, कारण टाइम भरपूर झालेला आहे बिचारा.
झोप येऊ लागली आता. नाश्ता केला तर जेवचा आवाज.
हे काय?
A few moments later.
तर मंडळी भेटतोय खूप वेळानंतर आणि आमच्याकडे गेली आहे लाईट आणि पाऊस पण पडतोय. सगळीजण आले आहेत, बघू शकता.
फायनली मंडळी, बर्थडे सेलिब्रेट आपल्या घरी करायची वेळ आलेली आहे आणि सगळे काका वगैरे आलेले आहेत, बघू शकता इकडे काकी वगैरे आहेत. आणि आता आपण केक कट करणार आहोत. पण
आनाची फॅमिली बघायची होती, बरेच दिवस चाललेला.
हा.
आनाची फॅमिली दाखव.
आना.
आनाची आई आली.
ये इकडे काका आहेत, इकडे आनाची मम्मी, त्याच्यानंतर इकडे प्रशांत
भाऊजी.
हे बघा
भाऊजी तो खूप वेळात आलो.
इकडे काका, इकडे छोटी आहे, काका आणि पप्पा. हा ना, लांब राहू नको, ये ये. हे अरे मेन माणूस राहुलो. काय रे, नाव काय तुझा?
आहे बस.
आता काय करूचा? हा कोणाचो? अरे बर्थडे तुझो, आम्ही उभे किती हो? हा काय रे ना,
काय म्हणतो?
ब्लॉगची जिम्मेदारी देवे यांच्याकडे. या.
माझ्याकडे नको.
कर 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 बे.
अरे तू असताना आम्ही का मेन माणूस होतो आज.
बस आम्ही
सगळाच काळोख.
बॅटरी हळद ठेवू ना.
हय ठेव समोर. ये.
ओळया.
चला, एका एका नंबर लावा.
आई बापाने पहिल्यांदा.
आई.
जाऊ दे.
आई दाखव बाबा.
हो, नाही तर आई काही दिसला का नाही.
हे काय लावलं तू?
शाबास.
जयचं ऍडव्हान्स मध्ये. हा.
हा, स्वामी.
तेवढी घालायची असते.
दीदी काय वा?
काय नवीन असल्यावर करतो या आणि
या हुआ तेरा.
म्हणजे काय या चालला हा?
लाईट गेली पण सगळे विरभरले विरविरले.
फटाकडे इतके लावले ना मगासपासून, दमले आता.
बाबू.
अजून या, अजून हसा नको तुम्ही, आयफोन लावतो.
मी काय बोलत नाही.
ए,
बोल बोल.
अरे बोल ना.
मी काय बोला?
काहीतरी बोल.
काय नाही बोल.
या आता तुम्ही या, या.
लाईट गेल्यामुळे.
ए जो.
त्याचं बर्थडेच केलंय.
शाबास.
दात दाखवू नको.
Very much.
अरे भाई.
हा, आमच्या दोघांकडनं गिफ्ट आहे.
आई आणि पप्पांकडनं.
घेतले मी हा, पैसे पप्पांनी दिले.
अनबॉक्स नंतर करूया.
थोड्या वेळानंतर.
हा, जय बोल.
ह्या गिफ्ट हा खास विजयलक्ष्मी मोबाईल शॉप यांच्याकडनं.
त्यांचे सुद्धा मनापासून आभार, thank you very much.
दादासाठी.
ही खूप किमती आहे आणि दुसरी गोष्ट तर ही असं आमच्याकडनं असं म्हणत नाही, हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तर याचं श्रेय सगळं तुम्हालाच जाते. सो मी समजतोय की हे आपल्या फॅमिलीकडून सगळ्यांकडनं, Omkar palove vlogs यांच्याकडनं हे आपल्यासाठी गिफ्ट आहे.
आणि याच्या मागे सगळ्यात जास्त आहे ते विजयलक्ष्मी मोबाईल शॉप यांची, कारण त्यांना फक्त आम्ही बोललो आणि त्यांच्यानी लगेच सगळं हे रेडी करून आमच्या हातात दिलेलं आहे.
म्हणजे ऑल ओव्हर फॅमिलीच म्हणा आमची सगळीच, आमचे घरातले मित्र परिवार, आणा वगैरे सर्वच याला हे आहेत. तर सगळ्यांच्या मनापासून आभार परत एकदा.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Omkar. Happy birthday to you.
टाळी वाजवा मरे. टाळी कोणाचा येतो अजय.
थांब जरा.
थांबे, अडे बघ, हे बघ, हे बघ.
अच्छा.
तिका बरं म्हणजे ना.
आधी पप्पा बरं येतात.
पप्पा जवळ.
अरे हात धर.
अडे बघ काका. अडे बघ.
शोधू घेती घराकडे हा तो.
अडे बघ ना.
कोण मारताय? पोटभर जेवू नको.
केक तर कट करून झाला, सेलिब्रेशन झालेलं आहे आणि गिफ्ट आहे ते अनबॉक्सिंग करूया. लाईट नसल्यामुळे थोडीशी गडबड झाली आहे.
तर हे आमच्या
अरे यशकडे दिन आहे रे.
यश.
ए बाबा.
ए यश.
जय.
हे म्हणजे आईने आणि पप्पांनी दिलेलं आहे.
ह्या आता ह्याचं हुक माका काही दिसत नाही असं आहे ना.
पकडून जरा. हा, बघू शकता ब्रेसलेट.
ह्या प्रशांतकडनं. अनबॉक्स करूक मजा येते.
अनबॉक्स.
काय काय बोललं?
अनबॉक्स बरोबर बोलले ना?
पहिला बरोबर बोलायला लागला.
नाही नाही, बरोबर बोलले.
बरोबर आहे, बरोबर होता, बरोबर होता, बरोबर होता.
भाई भाई
हे काय यो भाई.
T-shirt.
हे बघ, टी-शर्ट हा.
मस्त टी-शर्ट आहे, माझ्या पसंतीचा आहे.
कलर आवडतो.
हा.
आता अजून एक.
मोबाईल शॉपीकडून भेटलेलं गिफ्ट.
उलटा दाखव.
आता कसा, आता कसा?
Special gift.
जड लागतं.
स्पेशल.
ह्या काय?
अरे बाप.
नाही नाही,
आई शपथ,
सगळ्यात भारी वस्तू आहे.
अनएक्सपेक्टेड.
स्वामी समर्थ.
जबरदस्त.
OMG.
हे बघा.
कशी कशी पकडतो.
स्वामी समर्थ.
हे बघा,
नाही
सगळ्यात भारी वस्तू, मस्त.
हैदर.
मस्त.
या.
नावडे सासर.
काहीतरी बोल ओंकार.
अरे सासरवाडी
एकत्र इतक्या वर्षांनी फॅमिली एकत्र मस्त.
त्या ओंकाराचो वाढदिवस तो कार्यक्रम आता थंयसर जरा गडबड.
तर मंडळी तुम्ही सगळ्यांची म्हणजे ओळख करून देताना मी अशी अलग अलग करून दिली. सो आता तुम्ही बघू शकताय एवढे जण आहोत आणि अजून पण भावंडे यायची आहेत, आले नाहीत सगळेजण.
काय
आणि म्हणजे दर्पण वगैरे यायचं आहे, तुम्हाला आल्यानंतर ओळख करून देईन, नंतर कळेल तुम्हाला.
मग पहिल्यांदा फोन करून ठेवलं नव्हतं.
मिलिंद तर बघितलात आणि आत्या, अजून दोन मेंबर.
सो हां, मिलिंदला तुम्ही बघितलात. सो बाकी सगळेजण तर आता इकडे आहेत, म्हणजे काका माझे सगळेजण इथे आहेत.
हा हा हा, चल तुमचा कार्यक्रम झाला उद्या करते.
तर मस्त वाटते सगळे एकत्र एकदम. आणि पहिलाच वाढदिवस आहे तर खूप स्पेशलच झालं. गिफ्टपेक्षा हे सगळे एकत्र आहोत ना ते सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हा, उद्या उद्या करते मी तुका फोन.
आणि बस मस्त झालं बड्डे.
पण बाई बाई उद्या अभ्यास करूक नाही, मी सकाळी करते फोन.
असा बड्डे आतापर्यंत झालेला नाही. आज आता सगळ्यात बेस्ट बड्डे असेल माझा आतापर्यंतचा.
हा चल.
सगळ्यात मोठा गिफ्ट आहे आमच्यासाठी.
हे भाऊजीनं घेतलं. तसं नाही, ते नंतर आलं व्हिडिओमध्ये. काय काय खबर नाही.
तर मंडळी आपण आयफोन तर घेतलाय, पण आम्ही सांगितलं नव्हतं की कुठचा घेतलाय. बघू शकता आपल्या हातात आहे. तर आपण आता अनबॉक्सिंग वगैरे सर्व झालेलं आहे, बघून बऱ्याच जणांना कळलं असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतोय. तर जयलाच सांगू द्या आता कुठचा आहे.
म्हणजे हा आयफोन 15 प्लस आहे. आता बघूया कसा आहे लुक. आणि ब्लॅक कलरचा आहे.
हे बघा असं आहे. तर हेच आमचा सांगायचं राहून गेलेला, बाकी सगळं तर आम्ही सांगितलेलं. आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं म्हणजे थँक्यूच बोलतो सगळ्यांना.
कारण तुमच्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. कधी विचार पण केला नव्हता की, म्हणजे स्वप्नात पण असा नव्हता की नावसुद्धा नव्हतं की या फोनचा की कधी घेऊ काय करू, आणि तुमच्यामुळे सगळं शक्य झालं आहे आणि इथपर्यंत पोचलो आहे आपण, या फोनपर्यंत आलो आहे. तुमचा सपोर्ट नेहमी आपल्यासोबत असाच राहून द्या. आणि ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा केल्यात आपल्याला बड्डेच्या आणि जे जे आपले व्हिडिओ आवडीने बघतायत सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार मानतो आणि thank you very much. तर आता काय नाही, आता करतो मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye bye.